नमस्कार, माझे नाव यश कैलास जाधव. मी शारदा सदन आश्रम शाळेचा शाळा प्रतिनिधी आहे. आज आमच्या शाळेमध्ये जिल्हास्तरीय निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहेत.
या स्पर्धेबद्दल आपल्या शाळेमध्ये काय तयारी चालू आहे ते चला बघूया.
शाळेच्या मैदानात मोरे सर, जकाते मॅडम आणि विद्यार्थ्यांनी मिळून मोठी रांगोळी काढली. ही निबंध स्पर्धा साधीसुधी नसून संविधान दिनानिमित्त आयोजित केलेली जिल्हास्तरीय निबंध स्पर्धा आहे.
तर आता आपण पाहत आहोत, आपल्या शाळेत जी स्पर्धा होणार आहे तिचे उद्घाटन चालू आहे.
थोड्या वेळाने संविधानाच्या प्रतिमेचं पूजन करून स्पर्धकांना रांगेत थांबवून ठराविक स्पर्धा कक्षांमध्ये पाठवण्यात आले.
चला, सगळेजण इथं आहेत. याच्यामध्ये आपल्या शाळेचे बी विद्यार्थी आहेत, त्यांना विचारू जरा आपण, त्यांनी काय मनोगत व्यक्त करतात. तर सांगा, तुम्हाला काय वाटते या जिल्हास्तरीय निबंध स्पर्धेमुळे?
या स्पर्धेमध्ये थोडीशी भीती वाटत आहे आणि खूप सारा उत्साह आहे. मला हे बरं वाटत आहे, छान वाटत आहे.
या स्पर्धेमध्ये आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांनी तर सहभाग घेतलाच, पण लातूर जिल्ह्यातील विविध शाळेंमधल्या विद्यार्थ्यांनी सुद्धा आपल्या शाळेमध्ये येऊन सहभाग नोंदवला.
चला तर आपल्या इथं गोटमुकळे सरांना त्याला विचारू कसं वाटतंय, त्यांचं मनोगत बघू. चला सर, तुम्हाला या निबंध स्पर्धेमुळे काय वाटतंय?
प्रथमतः तर खूप आनंद होतोय की जिल्हास्तरीय निबंध स्पर्धा आमच्या शाळेमध्ये साजरी म्हणजे आयोजित करण्यात आलेली आहे आणि या निबंध स्पर्धेसाठी जिल्ह्यातील सगळ्या तालुक्यातून विद्यार्थी आलेले आहेत. आता या सगळ्यामध्ये खूप चांगली अशी सुरत चालणार आहे. विद्यार्थी संख्या आणखी वाढतच आहे आणि त्या विद्यार्थ्यापैकी आता कोणाचा निबंध चांगला येतो आणि कशा पद्धतीनं ते मुलं लिहितात या सगळ्यावरून नंतर मग ते पुढं राज्यस्तरीयसाठी पात्र होणार आहेत.
या प्रसंगी या शाळांतील शिक्षक व मुख्याध्यापक सुद्धा आले होते.
त्यानंतर पर्यवेक्षकांनी स्पर्धकांना स्पर्धेबद्दल मार्गदर्शित केले आणि उत्तरपत्रिका दिल्या. या स्पर्धेच्या निरीक्षणासाठी समाज कल्याण निरीक्षक माननीय श्री राहुल काळे साहेब आले होते. त्यांनी या स्पर्धेचे निरीक्षक तर केलेच, पण त्यांना आपल्या शाळेमध्ये चालणारे विविध उपक्रम जसे की कॅम्प्युटर लॅब, शिलाई मशीन व कुशल भारत अंतर्गत चालणारे उपक्रम दाखवण्यात आले व त्यांनी या सर्वांचे खूप कौतुक केले. बघता बघता स्पर्धेचा तास कधी संपला कळलंच नाही. नंतर परीक्षकांनी उत्तरपत्रिका घेतल्या व विद्यार्थी कक्षेच्या बाहेर आले. आपल्या शाळेतर्फे या पाहुणे मंडळीसाठी व स्पर्धकांसाठी अल्पाहाराची सोय करण्यात आली होती. सर्वांनी मस्तपैकी उपहाराचा आनंद घेतला व अशा प्रकारे आपल्या शाळेमध्ये जिल्हास्तरीय निबंध स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेचा निकाल जेव्हा जाहीर होईल तेव्हा तो आपल्या शाळेच्या यूट्यूब चॅनलवर दाखवण्यात येईल. धन्यवाद.